नमस्कार मित्रांनो, आपण satara जिल्ह्यातील पर्यटन स्थळे पाहणार आहोत. पुणे ते wai, wai ते पाचगणी, पाचगणी ते महाबळेश्वर आणि महाबळेश्वर ते प्रतापगड असा रूट आपला राहणार आहे. हा संपूर्ण प्रवास पुणे ते पुणे 350 किलोमीटरचा आहे. या प्रवासात आपण वाटेत लागणारे अनेक धबधबे, नैसर्गिक ठिकाणे आणि मंदिरे पाहणार आहोत. तर या प्रवासाचा पहिला स्टॉप म्हणजे wai. पुणे ते wai हा 94 किलोमीटर प्रवास करून आम्ही वाईतील ढोल्या गणपतीच्या इथे पोहोचलो. महागणपती शेजारीच काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. तेथे दर्शन घेऊन आम्ही घाटा शेजारून वाहणाऱ्या कृष्णा नदीकडे आलो. सकाळची वेळ होती. सगळा परिसर खूप सुंदर आणि आल्हाददायक वाटत होता. wai हे कृष्णा नदीच्या काठावर वसलेले एक धार्मिक क्षेत्र आहे. काही जण वाईला दक्षिण काशी मानतात. सरदार रास्ते यांनी 1762मध्ये बांधलेले एकाच दगडातून सलगपणे घडवलेली मूर्ती असलेले वाईचे ढोल्या गणपतीचे मंदिर प्रसिद्ध आहे. हा गणपती वाईचे ग्रामदैवतसुद्धा आहे. satara जिल्ह्यातील wai हे गाव 18व्या व 19व्या शतकामध्ये महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी होती. त्याच्या खुणा आजही जागोजाग पाहायला मिळतात. wai हे शहर महाभारताच्या काळात विराट राजाची विराट नगरी होती.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे निलेश आणि तुम्ही पाहताय traveller Nilesh YouTube channel. तर सध्या आपण satara जिल्ह्यातील wai इथे आहोत आणि वाईतील हे महागणपतीचं मंदिर आहे. तर आपण एक सिरीज करणार आहोत ज्याच्यात wai, पाचगणी, महाबळेश्वर आणि प्रतापगड हे असं 4 प्लेसेस आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर सध्या आपण वाईमध्ये आहोत आणि ही माझ्या शेजारी जी नदी वाहते ही कृष्णा नदी आहे. तर सुंदरपणे आपण ही भटकंती आता करणार आहोत. तर चला तर मग.
wai पाहून झाल्यानंतर आम्ही पाचगणीकडे प्रस्थान केले. वाटेत पसरणी घाट लागतो. निसर्गाचा आनंद घेत जिथे कुठे सुंदर दृश्य दिसतील तिथे गाडी थांबवत आम्ही पुढे जात होतो.
पसरणी घाटातून जात असताना एका पॉइंटला संपूर्ण निसर्गाचं सुंदर दर्शन घडलं. तिथे काही काळ घालवला आणि पुढे निघालो.
मित्रांनो, सध्या आपण आहोत पसरणी घाटात. गाड्या इथून पास होतात आहे आणि सुंदरपणे आपण इकडं महाबळेश्वरच्या दिशेने आहोत. तर आता थोड्याच वेळात पाचगणी येणार आहे आणि पाचगणीनंतर पुढं महाबळेश्वर आहे आणि पुढं प्रतापगड. तर आजची रात्र आपण प्रतापगडच्या इथं एक नाईट स्टे करणार आहोत. तर आता सध्या 12 वाजलेत आणि आपण हळूहळू पुढे जाणार आहोत. तर महाबळेश्वरमध्ये एक दिवस थांबूया.
आपल्या या भटकंतीचा हा पहिला भाग आहे. आणखी 3 भाग या भटकंतीचे येतील, ते सुद्धा नक्की पहा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, तर पसरणी घाटात आहोत आपण आणि पसरणी घाटात मधात हे छोटंसं गुरुदत्ताचं मंदिर लागतं, तर तिथंच आपण थांबलो आहे. आणि त्या मंदिराशेजारीच एक छोटासा आता पावसाळ्याच्यामुळं एक सुंदर असा वॉटरफॉल धबधबा तुम्हाला छोटासा पाहायला मिळेल. तर सुंदर धबधबा आहे आणि निसर्गाचं इथं एक छोटंसं गोमुख बनवलेलं आहे.